आकाशवाणी नागपूर प्रसारित करीत आहोत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.
यवतमाळ जिल्ह्यात कोरोना विषाणू संसर्गाचा धोका बघता यंदाचा नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी आणि ईद हे सण साधेपणानं साजरे करण्यात आले. सण उत्सवाच्या काळात कोठेही गर्दी होऊ नये या दृष्टीनं प्रशासनानं आवाहन केलं होतं. परतीच्या पावसामुळे विदर्भातील सोयाबीन, ज्वारीची नासाडी झाल्यानंतर आता पावसाच्या तडाख्यात सापडलेल्या कपाशीवर बोंड अळी हल्ला करीत आहे. यवतमाळसह विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये बोंड अळीचा प्रादुर्भाव वाढल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. बोंड अळी कपाशीचं पीक नष्ट होत असल्यानं शेतकरी उभ्या कपाशीवर तणनाशक फवारून, पिकावर ट्रॅक्टर फिरवून किंवा कपाशीची झाडं उपटून पीक नष्ट करीत आहे. या हंगामात कपाशी पिकाकडून मोठ्या उत्पन्नाची अपेक्षा होती, पण ऐन काढणीच्या वेळी उभ्या कपाशीच्या पिकावर बोंडअळींनी आक्रमण केलं आहे. बोंडअळीनं बीटी या संकरित वाणाच्या कपाशीच्या बोंडाला डंख मारल्यानं बोंडअळी रोधक म्हटली जाणारी बीटी कपाशी आता शेतकऱ्यांसाठी मारक ठरली आहे. टाळेबंदीच्या काळात अनेकांच्या नोकऱ्यांवर संक्रांत आली असतानाच यवतमाळ येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने मात्र ऐन दिवाळीत तरुणांच्या जीवनात प्रकाश उजळविला आहे. आयटीआयच्या माध्यमातून झालेल्या रोजगार मेळाव्यात जिल्ह्यातील तब्बल 102 उत्तीर्ण उमेदवारांची नोकरीसाठी निवड झाली आहे. गुजरातच्या हसनपूर येथील सुझुकी मोटर प्रायव्हेट लिमिटेडच्या 2 बसेसनं ही मुलं कंपनीकडे रवाना झाली. आर्णी तालुक्यात कोविड-19 मध्ये सतत कार्यरत असणाऱ्या टीडीआरएफ जवान यांचा लॉकडाऊन दरम्यान केलेलं उल्लेखनीय कामगिरीबद्दल तहसीलदार मुळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. टीडीआरएफ संचालक हरिश्चंद्र राठोड यांच्या मार्गदर्शनात आणि तत्कालीन तहसीलदार आर्णी धीरज स्थूल यांच्या वतीनं टीडीआरएफ जवानांनी सेवाकार्य केलं. जिल्ह्यात सिंचनाचा अनुशेष पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री संजय राठोड यांनी पुढाकार घेतला आहे. शेतकऱ्यांना सिंचनाची सोय उपलब्ध व्हावी म्हणून आता गावागावात सिंचन विहिरींची संख्या वाढणार आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार गावात विहिरींची संख्या मंजूर करण्यात येईल. जिल्ह्यात सिंचनाची परिस्थिती जेमतेम आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ मान्सूनच्या पावसावरच अवलंबून राहावं लागतं. सिंचनाची सोय उपलब्ध झाली तर शेतकऱ्यांना दुबार पीक घेणं शक्य होईल. याच अनुषंगानं एका गावात केवळ 5 सिंचन विहिरींना मंजुरी ही पूर्वीची अट शिथिल करण्यात आली असून आता ग्रामपंचायतींच्या लोकसंख्येनुसार गावात सिंचन विहिरी मंजूर होणार आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील 4,67,000 शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा काढला आहे. यामधील फक्त 8,345 शेतकऱ्यांनाच पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार असल्याची धक्कादायक माहिती खासदार भावनाताई गवळी यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत पुढे आली आहे. जिल्ह्यातील लाखो कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असताना बोटावर मोजता येईल इतक्याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार असल्यानं भावना गवळी यांनी नाराजी व्यक्त केली. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा ही यवतमाळची ओळख कायमची पुसून टाकण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्या संकल्पनेतून मिशन उभारी हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. पूर्णतः शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकरी कुटुंबातच आत्महत्येच्या घटना घडतात हे लक्षात आल्यानं विविध सरकारी योजनांचे लाभ अशा कुटुंबांपर्यंत पोहोचवून आत्महत्याग्रस्त कुटुंबांना पुन्हा आपल्या पायावर उभं करण्यासाठी या मिशन उभारीमध्ये ग्रामीण, कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक स्थितीचा सर्वंकष विचार करण्यात आला आहे. जंगलाच्या आजूबाजूला राहणारे तसेच त्यावर उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबांसाठी वनहक्क पट्टे कायदा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे अशा कुटुंबांना दिलासा देण्यासाठी संवेदनशीलपणे काम करून त्यांचे वनहक्क दावे त्वरित निकाली काढा असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय वनहक्क समितीच्या बैठकीत ते बोलत होते. वनहक्क पट्टे हा जंगलावर गुजराण करणाऱ्या गरीब लोकांचा विषय आहे. यावरच त्यांचे अर्थचक्र अवलंबून असतं. त्यामुळे याबाबत अधिकाऱ्यांनी संवेदनशीलपणे काम करावं अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. याबरोबरच यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. नमस्कार.